Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पाच पंचवीस हजार तुम्ही मदत देणार, पाच पंचवीस हजारची तुमची मदत आम्ही घेऊन हे सडलेलं पीक काढायला सुद्धा ते पुरत नाही हो. हो, वर्षा वर्षाला पूर येणार, वर्षा वर्षाला तुम्हाला तुम्ही आम्हाला मदत करणार, वर्षा वर्षाला तुमची आम्ही मदत घेणार, मग वर्षा वर्षाला तुम्ही आम्हाला लाचार करणार काय? अहो, त्यापेक्षा ह्यो महापूर कसा रोखता येईल ह्याकडे लक्ष द्या, ह्या उपाययोजनेकडे लक्ष द्या. आणि वर्षा वर्षाला पूर येऊन आम्ही आमच्या नरड्याला गळफास लावून घेण्याचा जो विचार करतो तो विचार थांबवा. तो बोगदा कुठला फोडणार आहे ना तो फोडा. आणि ह्या आसवांचा बांध जो आमचा फुटा लागलाय तो रोखा. अहो, पाच सहा दिवसात पाऊस पडल्यावर जर एवढा भीषण महापूर येत असेल तर आठ पंधरा दिवस पाऊस पडल्यावर काय परिस्थिती निर्माण होईल याचा विचार तुम्हीच करा. तुमची मदत नको, पण हा महापूर वर्षा वर्षाला येणारा कसा रोखता येईल याकडे तो ह्याकडे लक्ष द्या. ही सरकार मायबाप तुमच्या चरणी विनंती करतोय, सरकार मायबाप हा महापूर कसा रोखता येईल याकडे लक्ष द्या, याकडे ह्या उपाययोजना राबवण्याकडे लक्ष द्या.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.